दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नगर शहर बार असोसिएशननं राहुरी येथील ॲडव्होकेट आढाव दाम्पत्याच्या हल्ल्याचा निषेध केलाय आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट सुरू करावा अशी मागणी केली आहे. तर नगर शहर वकील संघटनेच्या वतीनं धरणे आंदोलन देखील सुरू केलं गेलंय. या आंदोलनाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं पाठिंबा दिला गेला. राहुरी येथील वकील दाम्पत्याची निर्घृणपणे झालेली हत्या ही माणुसकीला काळीमा फासणारी आहे. वकील आपले काम करत असताना हा त्यांच्या व्यवसायाचा भाग असतो, त्यामुळे कोणत्याही वैयक्तिक स्वरूपाचं वैर ठेवणं हे गैर आहे. वकिलांवर हल्ले होण्याच्या घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. या पार्श्वभूमीवर नगर शहर वकील संघटनेनं ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट सुरू करावा यासाठी आंदोलन सुरू केलंय आणि या आंदोलनाला मनसेच्या वतीनं पाठिंबा दर्शवला गेलाय. शासनानं या प्रकरणी तातडीनं निर्णय घेऊन वकिलांना संरक्षण द्यावं, तर या घटनेतील आरोपींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी, जेणेकरून पुन्हा असं धाडस कुणी करणार नाही. वकील हा समाजातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या रास्त मागण्या मान्य होणं आवश्यक आहे. या प्रकरणी मनसे शासनाकडे पाठपुरावा करेल असंही आश्वासन शहराध्यक्ष गजेंद्र राशिनकर यांनी दिलंय.
नगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील आढाव दाम्पत्याचा ॲडव्होकेट आढाव दाम्पत्याचा जो निर्घृणपणे खून करण्यात आला आहे त्याचा निषेध म्हणून आणि त्या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यासाठी आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट सरकारने लागू करावा यासाठी अहमदनगर बार असोसिएशनच्या वतीने जे धरणे आंदोलन चालू आहे त्या धरणे आंदोलनात <clears throat> सर्व समस्त वकील मंडळी सहभागी झालेले असून त्यांच्या धरणे आंदोलनास महाराष्ट्र नवनिर्माण सेना नगर शहर यांच्यातर्फे आम्ही पाठिंबा देत आहोत आणि सरकारलाही विनंती करत आहोत <clears throat> की अत्याचाराविरोधात लढणारे वकील, न्याय मिळवून देणारे वकील बांधव, वकील भगिनी यांच्यावर अशा प्रकारचे जर हल्ले होत असतील तर ते शासनासाठी शरमेची बाब असून आता वकील संघटनेने धरणं आंदोलन धरलेलं आहे तर त्यांच्या मागण्या शासनाने मान्य कराव्यात. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सदैव वकिलांबरोबर प्रत्येक आंदोलनात राहील असं मी माझ्या पक्षाच्या वतीने शब्द देतो.
यावेळी शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर उपाध्यक्ष दीपक दांगट, विभागाध्यक्ष महेश चव्हाण, किरण रोकडे, सुमित वर्मा, प्रकाश गायकवाड यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Adhav दाम्पत्यांना
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.